नाशिक शहरात खुनांचे सत्र सुरूच. नाशिक रोडच्या गोरेवाडी परिसरात युवकाची निर्घृण हत्या. नाशिक शहरात खुनांच्या घटना सतत घडत असून नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत पुन्हा एकदा रक्तरंजित घटना घडली आहे. गोरेवाडी भागात एका चोवीस वर्षीय युवकाचा गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास धारदार शस्त्राने सपासप वार करून खून करण्यात आला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. संपूर्ण बातमी अशी की मोहीन शेख, उपनगर नाशिक, चिराग उर्फ मोगली बारसे, गोरेवाडी, यश बारसे, गोरेवाडी, प्रकाश उर्फ आशू बारसे, गोरेवाडी यांनी कृष्णा दीपक ठाकरे, वय चोवीस वर्ष, याचा गुरुवारी रात्री उशिरा कृष्णावर चौघा हल्लेखोरांनी कुरापत काढून धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला आणि रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. स्थानिक नागरिकांनी त्याला तातडीने नाशिक रोडच्या बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल केले. काही वेळाने त्यास शासकीय जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम मध्यरात्रीपर्यंत सुरू होते. मारेकरी फरार असून पोलिसांनी त्यांच्या शोधासाठी मोहीम हाती घेतली आहे. दरम्यान नाशिक शहरातील मागील नऊ महिन्यांत तब्बल बेचाळीस खुनांच्या घटना नोंदवल्या गेल्या आहेत. ऑक्टोबर महिन्याची सुरुवातच खुनाच्या घटनेने झाली असून दुसऱ्याच दिवशी पुन्हा एका युवकाचा खून झाल्याने हा आकडा आता त्रेचाळीसवर पोहोचला आहे. सतत घडणाऱ्या खुनांच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
रोल. मी माझं नाव दीपक ठाकरे, दीपक भीमराव ठाकरे. माझ्या मुलाला यांनी मागून वार केला, यांनी वार केला. एकुलता एक मुलगा होता आणि मला अपेक्षा आहे पोलिसाकडून न्याय भेटायला पाहिजे. मला याला फाशी व्हायला पाहिजे, यां मला न्याय पक्क भेटायला पाहिजे, तर माझी इच्छा पूर्ण होईल.
मी युवराज भीमराव ठाकरे, माझा पुतण्या कृष्णा ठाकरे, तो दांड्या खेळायला गेलेला होता. तिथं काही दांडी थोडी लागली त्याला, समोरच्या व्यक्तीला, तर त्याच्यावरून त्यांनी वाद केला. वाद केल्यानंतर मग ते भांडणं झाले त्यांचे. घरी आल्यानंतर त्यांनी ते कृष्णाला बोलले, म्हणे जाऊ दे भाऊ, म्हणे जे काही असेल ते मिटून टाक, म्हणे आपण कॉम्प्रोमाइज करून घेऊ, चला म्हणे दांड्या खेळायला जाऊ. मग ते तीन ते तीन तीन जण आले, त्याला गाडीवरती बसवलं आणि मागं पाठीमागं चाकू पाहिला आम्ही. पाठीमागं चाकू पाहिलं तर माझी पुतणी धावत गेली, तेवढ्यात त्यांनी गाडी काढून घेतली आणि माझी पुतणी म्हणजे रस्त्याने चालत होती, पळत होती, तर तोपर्यंत यांनी वार करून दिलं त्याच्या पाठीमागं. तर माझी एकच इच्छा आहे, तर काय त्यांना सजा कडक भेटायला पाहिजे. त्यांचे नाव मोहीम शेख, चिराग अ, मोगली,
चिराग उर्फ मोगली,
चिराग उर्फ मोगली बारसे आणि यश बारसे, प्रकाश आ- आशू आणि बारसे गोरेवाडी.
प्रकाश आशू गोरेवाडी.
चार जण होते.
चार.
एकोणीस वर्षाचा होता, कामाला जात होते. आमच्या आमचं छोटं परिवार होतं, आनंदाने राहत होतो आणि एकुलता एक होता, सहा बहिणी होत्या.
तर काय?
आमची अपेक्षा एकच आहे, न्याय पाहिला आम्हाला आणि कठोर ते कठोर शिक्षा व्हायला पाहिजे.
ते अ, जे त्यांनी मारले ते काय रेकॉर्डवरचे आहे का? गुन्हेगार आहे पहिले?
ते असे चोऱ्या माऱ्या करते सर.
आणि त्यांचे मित्र आहे का? हा मित्र होता का तुमचा?
मित्र नव्हतं.
मग?
जुना होता, पण त्यांनी अपघात केला.
म्हणजे त्यांचे साथी होता, त्यांच्या बरोबर उठत उठायचं बसायचं ना?
हो, उठायचं बसायचं, पण एवढा संपर्क नव्हता, कामात जात होता.